श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना चेअरमन अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर शहर व तालुक्यांमध्ये समर्थकांकडून अनेक ठिकाणी मोठमोठे होर्डिंग बॅनर लावण्यात आले आहेत. प्रत्येक फोटोवरती अभिजीत पाटील यांचा उल्लेख भावी आमदार असा केला गेला आहे. अभिजीत पाटील यांचे जे डिजिटल लावले गेले त्यावरती शुभेच्छुक म्हणून अभिजीत आबा पाटील मित्रपरिवार पंढरपूर असा उल्लेख करण्यात आला आहे. या सर्वच बॅनरवरती कोणत्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांचे फोटो छापले गेले नाहीत हे विशेष. मात्र पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे जाणाऱ्या भटुंबरे रस्त्याच्या एका बाजूला एक डिजिटल लावला आहे. तो डिजिटल सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. त्यावरती चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासह खासदार शरद पवार, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे फोटो छापले असून चेअरमन साहेब शतायुषी व्हा अशा शुभेच्छांचा फलक लावला आहे. शुभेच्छुक म्हणून खासदार प्रेमी असा उल्लेखही करण्यात आला आहे. अभिजीत पाटील यांनी लोकसभेच्या वेळेस महायुतीच्या उमेदवारांना मदत केली होती. मात्र त्यांचे अनेक कार्यकर्ते या निर्णयाशी सहमत नसल्याचंही चित्र दिसून येत होतं. त्याचे पडसाद ही सोशल मा सोशल मीडियावरून उमटलेले दिसून येत होते. अभिजीत पाटील यांनी निवडणुकी विधानसभा निवडणुकीची तयारी केल्याचं चित्र सध्या दिसतंय. त्यामुळं अभिजीत पाटील या निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाऊन तुतारी अभिजीत पाटील यांनी ही येणारी विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाऊन तुतारी या चिन्हावर लढवावी असा जनरेटर दिसतो आहे. त्यामुळं त्यांच्या काही समर्थकांनी त्यांची भावना त्या बॅनरमधून व्यक्त केली असू शकते. मात्र अभिजीत पाटील कार्यकर्त्यांच्या या भावना जाणून तुतारीकडे जाणार की भाजपचे कमळ फुलण्यासाठीच मदत करणार हे मात्र येणाऱ्या काळातच पाहावं लागणार.